दोन शिक्षितांनी उचललेल्या टोकाच्या पावलामुळं सर्वत्र हळहळ व्यक्त होते. नाळे कॉलनीत राहणारे भूषण कुलकर्णी कस्टम अधिकारी म्हणून तीन वर्षापूर्वी सेवानिवृत्त झाले होते. भाग्यश्री यांनी यापूर्वी गोखले महाविद्यालय व राजाराम महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून सेवा दिली आहे. त्या सात वर्षापासून वकिली करत होत्या. दोघेही त्यांची आई पद्मा कुलकर्णी यांची सेवा करीत होते. आईच्या सेवेसाठी त्यांनी स्वतःच्या लग्नाचाही विचार केला नव्हता, असे नातेवाईक सांगत होते. गेल्या दोन महिन्यात कुलकर्णी यांनी घरातील अनेक वस्तू गरजूंना दिल्या. त्यांच्याकडे वापरातील कपड्यांचे काही जोडच शिल्लक उरले होते. बहीण भावाने मागील दोन महिन्यापासून इच्छापत्रातून सर्व दान केल्याचं समोर आलं. आईच्या निधनाचा मानसिक धक्का बसलेल्या सख्या बहीण भावानं रात्री राजाराम तलावात उडी मारून आत्महत्या केल्या. आम्ही आईसाठी जगत होतो. आई आमच्यासाठी सर्व काही होती. तिच्याशिवाय आमचे अस्तित्व नाही. आता आम्ही राहू शकत नाही, अशी चिठ्ठी या बहीण भावाने लिहून ठेवली होती. मृत्यूपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीतून आईचा विरह सहन न झाल्याचं कारण समोर आलंय.